पुणे जिल्ह्यात भोर या ठिकाणी एका तीस वर्षीय बौद्ध तरुणाची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली होती. ही हत्या साधीसुधी नसून vikram gaikwad जो की बौद्ध समाजाचा तरुण आहे याच्या शरीरावरती साधारणपणे अठरा ते वीस वार, त्याचप्रमाणे त्याच्या गुप्तांगावरती देखील वार करून हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, त्याचप्रमाणे जनतेने शांततेमध्ये देखील मोर्चा काढलेला होता. मात्र महत्त्वाचं म्हणजे vikram gaikwad याची हत्या ही जातीच्या अहंकारामधून झालेली आहे. vikram gaikwad याची हत्या ही ऑनर किलिंग आहे. त्याचप्रमाणे vikram gaikwad याची हत्या ही एक व्यक्तीच्या सहाय्याने होऊ शकत नाही. vikram gaikwad याची हत्या करण्याच्या प्रकरणामध्ये आणखी देखील संशयित असू शकतात अशा प्रकारचा संशय सध्याच्या घडीला बळकावलेला आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे vikram gaikwad याच्या आयुष्याच्या शेवटचे ते चार तास नेमके कसे होते, हत्येची उकल कशी झाली आणि या संपूर्ण घटनाक्रमामध्ये नेमकी माहिती कशी कशी लागत गेली यावरती एक दृष्टिक्षेप. सगळ्यात प्रथम vikram gaikwad हा कोण आहे? vikram gaikwad हा उतरवली गाव, मुक्काम पोस्ट उतरवली, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणातील तीस वर्षीय बौद्ध समाजाचा तरुण आहे. त्याचे त्याच्या गावापासून काही अंतरावरती असणाऱ्या कानवडी या ठिकाणातील स्नेहा संदीप चव्हाण या तरुणीशी प्रेम होतं. या दोघांची सुरुवातीला मैत्री होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमाच्या नंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. साधारणपणे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या दोघांनी रजिस्टर पद्धतीने लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर या दोघांनी आपसी समझोतामधून एकमेकांसोबत न राहता आपापल्या कुटुंबामध्येच राहायचं. त्याचप्रमाणे काही दिवस गेल्याच्या नंतर योग्य वेळी आपण दोघांनी देखील आपल्या परिवाराला आपण लग्न केलेलं आहे या प्रकारची माहिती द्यायची, अशा प्रकारचा समझोता या दोघांमध्ये झाल्यामुळे लग्न झाल्याच्या नंतर देखील स्नेहा चव्हाण तिच्या घरी आणि vikram gaikwad हा त्याच्या घरी राहत होता. साधारणपणे नऊ सप्टेंबरला लग्न झाल्याच्या नंतर रजिस्टर पद्धतीने लग्न केलेलं असल्या कारणास्तव जानेवारी महिन्यामध्ये स्नेहा चव्हाणच्या घरी रजिस्टर ऑफिसमधून लग्न केल्याचं एक पत्र घरी प्राप्त झालं. हे प्र हे पत्र मिळाल्याच्या नंतर स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांना आपल्या मुलीने कोर्ट मॅरेज केलेलं आहे, रजिस्टर पद्धतीने लग्न केलेलं आहे या पद्धतीची माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्याच्या नंतर तुम्ही को कुठल्या मुलासोबत लग्न केलेलं आहे, तो मुलगा कोण आहे, कुठे राहतो, त्याची जात काय, तो काय काम करतो, त्याच्या परिवाराचा, कुटुंबाचा संपूर्ण माहिती काढण्याचा प्रयत्न स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांकडून करण्यात आला.
स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांना जसं माहिती पडाल पडलं की vikram gaikwad हा बौद्ध समाजातील दलित समाजातील तरुण आहे, त्याच्यानंतर स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांनी हे लग्न स्नेहा चव्हाणला मोडण्यासाठी सांगितलं. त्याचप्रमाणे vikram gaikwad याच्यासोबत कोणत्याच प्रकारचा संबंध ठेवू नको, त्याचप्रमाणे याच्याशी कुठल्याच प्रकारची बातचीत करू नको, याच्यापासून तू दूर राहा, अशा प्रकारचं स्नेहा चव्हाण हिच्यावरती दबाव वाढण्यासाठी सुरुवात केली. स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांनी इथवर न थांबता कसंही करून कुठल्याही पद्धतीला जाऊन कोणत्याही थराला जाऊन विक्रम गायकवाडशी लग्नच मोडायचं आहे यासाठी त्यांनी विक्रम गायकवाडच्या गावामध्ये येऊन विक्रम गायकवाडच्या गावातील तंटामुक्ती अध्यक्षांची भेट घेतली. तंटामुक्ती अध्यक्षांना त्यांच्या कानावरती विक्रम गायकवाड आणि स्नेहा चव्हाण या दोघांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे, अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज केलेलं आहे, रजिस्टर पद्धतीने लग्न केलेलं आहे अशा प्रकारची माहिती दिली. त्याचप्रमाणे आम्हाला हे लग्न मोडायचं आहे आणि तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करा अशा प्रकारची विनंती तंटामुक्ती अध्यक्षांना केली. तंटामुक्ती अध्यक्षांना ही माहिती मिळाल्याच्या नंतर तंटामुक्ती अध्यक्षांनी गावामध्ये एक बैठक बसवली. या बैठकीला स्नेहा चव्हाण हिचे आईवडील, स्वतः स्नेहा चव्हाण आणि गावामधील प्रतिष्ठित नागरिक या लोकांनी त्या बैठकीमध्ये भाग घेतला. सुरुवातीलाच स्नेहा चव्हाण हिला काही प्रश्न करण्यात आले की तुला हे लग्न ठेवायचं आहे की मोडायचं आहे, हे लग्न करण्यासाठी तुझ्यावरती कुणी दबाव आणलेला होता का? आणि या गोष्टीच्या प्रश्नाचा भडीमार झाल्याच्या नंतर स्नेहा चव्हाण हिने स्वतःहून सांगितलं की हे लग्न मला टिकवायचं आहे, हे लग्न मला मोडायचं नाही आणि मी स्वतःच विक्रम गायकवाडला सांगितलं होतं की आपल्याला लग्न करायचं आहे म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे मी कोणत्याही क्षणी कोणत्याही थराला जरी तुम्ही गेले तरी देखील मी हे लग्न मोडणार नाही असं तिने त्या बैठकीमध्ये सगळ्यांच्या समक्ष मोठ्या आवाजामध्ये सुनावल्यामुळे एकाएकी स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलाची मान ही अपमानास्पद खाली पडून गेली. एवढ्यावरती स्नेहा चव्हाण हिचे आईवडील थांबले नाहीत. त्यांनी कसल्याही परिस्थितीमध्ये हे लग्न आपल्याला मोडायचंच आहे या गोष्टीचा त्यांनी पक्का निर्धार बांधलेला होता आणि या पक्का निर्धाराच्या आधारावरतीच त्यांनी स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलातील आईवडिलांच्या नात्यातील असणाऱ्या अनुप चव्हाण याची भेट घेतली. अनुप चव्हाण याची भेट घेऊन स्नेहा चव्हाण हिचं विक्रम गायकवाड सोबत गेल्या काही दिवसापूर्वी रजिस्टर पद्धतीने लग्न झालेलं आहे आणि आम्हाला हे लग्न मान्य नाही अशा प्रकारची माहिती अनुप चव्हाण याला दिली. आता हा अनुप चव्हाण नेमका कोण आहे? विक्रम गायकवाड यांच्या हत्या प्रकरणामध्ये जो एक आरोपी पकडण्यात आलेला आहे त्या आरोपीचं नाव आहे अनुप चव्हाण. आता हा अनुप चव्हाण हा गर्भश्रीमंत आहे. त्याची स्वतःची खडी मशीनची खडी मशीनचं मोठा व्यवसाय आहे आणि हा स्वतः करोडपती आहे. करोडपती असणारा व्यक्ती लाख दोन लाख रुपयासाठी कुणाची हत्या करू शकतो का असा देखील याच्यावरती प्रश्न निर्माण होतोय. आता अनुप चव्हाण, स्नेहा चव्हाण आणि विक्रम गायकवाड या तिघांचं नेक्सेस कसं जुळतंय? विक्रम गायकवाड याचा विक्रम गायकवाड जो की उतरवली या ठिकाणातील राहणारा होता, त्याचप्रमाणे त्याचं उनवळी गावातील स्नेहा चव्हाण याच्याशी प्रेम प्रकरण होतं. विक्रम गायकवाड आणि अनुज चव्हाण या दोघांची मैत्री होती. त्याचप्रमाणे अनुज चव्हाण आणि स्नेहा चव्हाण हिचा जो भाव होता या दोघांची देखील मैत्री होती. त्याचप्रमाणे अनुज चव्हाण जो की या घटनेतील आरोपी आहे हा नात्यामध्ये देखील स्नेहा चव्हाणच्या लागत असल्यामुळे ही घटना साहजिकच स्नेहा चव्हाणच्या आईवडील असतील किंवा नातेवाईक असतील यांच्याकडून अनुज चव्हाणच्या कानावरती पडलेली होती. त्याचप्रमाणे अनुज चव्हाण आणि विक्रम गायकवाड या सगळ्यांचा फ्रेंड सर्कल हा एक असल्यामुळे अधूनमधून अनुज चव्हाण हा आपल्या मित्रांमध्ये विक्रम गायकवाडने आमच्या रक्तामध्ये हात घातलेला आहे, विक्रमला मी सोडणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी मित्रांसोबत बोलताना खाजगीमध्ये व्यक्त केलेलं होतं. आता विक्रम गायकवाड याच्यासोबत शेवटच्या चार तासामध्ये नेमकं काय घडलं? विक्रम गायकवाड हा बॉडी बिल्डर करणारा तरुण पोरगा होता, उच्च विद्याभूषित होता. त्याचप्रमाणे तो दररोज जिमला जात होता. त्या दिव घटनेच्या दिवशी देखील अनुज घटनेच्या दिवशी देखील विक्रम गायकवाड हा जिमसाठी भोरमध्ये गेलेला होता. मात्र जिमला गेल्याच्या नंतर तो रोज रात्री नऊ वाजता आपल्या घरी येत होता. मात्र त्या दिवशी रात्री नऊ वाजले तरी देखील विक्रम गायकवाड हा आपल्या घरी आलेला नव्हता. याच कारणास्तव विक्रम गायकवाडचा लहान भाऊ सागर गायकवाड, विक्रम गायकवाडचे आई-वडील यांनी विक्रम गायकवाडला फोन करायचा प्रयत्न केला. मात्र विक्रम गायकवाडचा फोन हा आउट ऑफ रेंज लागत होता. जरी फोनची बेल वाजली तरी विक्रम गायकवाड हा फोन उचलत नव्हता. याच कारणास्तव विक्रम गायकवाडच्या घरातील परिवारातील सगळी मंडळी ही अत्यंत चिंतेने त्रस्त झालेले होते की आपला मुलगा कुठे असेल, आपला मुलगा फोन का उचलत नाही आणि रात्री नऊ वाजले तरी आपला मुलगा घरी का येत नाही. रात्री नऊच्या नंतर थोड्या कालावधीच्या नंतर विक्रम गायकवाडला पुन्हा फोन करण्यात आला. त्यावेळी विक्रम गायकवाडचा फोन एका अज्ञात व्यक्तीने उचलला आणि त्याने माहिती दिली की विक्रम गायकवाडचा फोन हा आम्हाला भाजीपाला, आमचा जो बिझनेस आहे त्या भाजीपालाच्या गाडीमध्ये आम्हाला आढळून आलेला आहे आणि सध्याला हा फोन पुण्यातील मंडई या ठिकाणी आहे. हे ऐकल्याच्या नंतर विक्रम गायकवाड याचा लहान बंधू सागर गायकवाड, विक्रम गायकवाडचे आईवडील, विक्रम गायकवाडचे काका या सगळ्यांनी पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. पोलिसांना संपूर्ण घटनेची माहिती दिली. त्याचप्रमाणे विक्रम गायकवाड याने गेल्या काही दिवसापूर्वी लग्न केलेलं होतं आणि या लग्नाच्या माध्यमातूनच जातीच्या वर्चस्वापायीच आमच्या मुलाची हत्या झालेली आहे असेल अशा प्रकारचा संशय देखील त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. पोलिसांनी तात्काळ विक्रम गायकवाड जो भोरला ज्या जिममध्ये गेलेला होता त्या दिशेने विक्रम गायकवाडला शोधण्यासाठी पोलीस पोलिसांचं पथक, त्याचप्रमाणे विक्रम गायकवाडचे नातेवाईक देखील त्या जिमच्या दिशेने गेले. त्या जिमच्या आजूबाजूला जेवढे काही सीसीटीव्ही आहेत त्या सीसीटीव्ही फुटेजची त्यांनी तपासणी केली. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांना असं आढळून आलं की विक्रम गायकवाड हा एका चायच्या टपरीवरती चाय पित होता. चाय पिल्याच्या नंतर विक्रम गायकवाड त्याच्या स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये बसला आणि पोंभुर्डे गावच्या दिशेने तो निघून गेला. आता पोंभुर्डे गावच्या दिशेने तो का गेला, घरच्या दिशेने का आला नाही, तर यावरती सागर सागर गायकवाड, जो की विक्रम गायकवाडचा लहान बंधू आहे, याने सांगितलेलं आहे की विक्रम गायकवाडने काही पै काही पैसे म्हणजे हात उसने पैसे अनुज चव्हाण या व्यक्तीला दिलेले होते आणि याच कारणास्तव अनुज चव्हाण त्या दिवशी विक्रम गायकवाडला दिले गेलेले पैसे पुन्हा परत करणार होता. या कारणामुळे विक्रम गायकवाड हा आपल्या घरच्या दिशेने न येता पोंभुर्डेच्या दिशेने गेलाय अनुज चव्हाणची भेट घेण्यासाठी. अनुज चव्हाणची भेट घेण्यासाठी गेलेला हे सगळं प्रकरण जेव्हा सागर गायकवाडने पोलीस पोलीस पोलिसांना सांगितलं, यानंतर पोलिसांनी पोंभुर्डे गावच्या दिशेने वाटचाल केली. पोंभुर्डे गावच्या दिशेने वाटचाल करत असताना खडी मशीन, ज्या ठिकाणी खडी मशीनची क्रेन उभा केलेली होती, ही क्रेन खडी मशीन ही अनुज चव्हाण याच्या मालकीची आहे. याच मशीनीला लागून विक्रम गायकवाड याची चारचाकी वाहन, चारचाकी गाडी देखील आढळून आली. या चारचाकी गाडीच्या दरवाजावरती रक्ताचे डाग आढळून आले. त्याचप्रमाणे गाडीचं दरवाजा उघडल्याच्या नंतर ड्रायव्हर सीटवरती देखील काही रक्ताचे डाग आढळून आले. मात्र विक्रम गायकवाड याचा मृतदेह त्या गाडीमध्ये नव्हता किंवा गाडीच्या आजूबाजूला नव्हता. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या पाण्याच्या कॅनलच्या आजूबाजूचा परिसरामध्ये शोध घेण्यासाठी सुरुवात केली. पोलीस पथक त्याचप्रमाणे विक्रम गायकवाडचे नातेवाईक आणि परिवार देखील त्या कॅनलच्या आजूबाजूला शोध घेत असतानाच विक्रम गायकवाडची डेड बॉडी एका ठिकाणी पडलेली आढळून आली. या डेड बॉडीवरती साधारणपणे अठरा ते वीस वार करण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे त्याच्या गुप्तांगावरती देखील वार करण्यात आलेले होते. पोलिसांनी त्या डेड बॉडीचा पंचनामा वगैरे केला आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्या नंतर काही वेळाच्या अंतरावरतीच एक व्यक्ती हा पोलीस स्टेशनमध्ये आला. जी व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये आला त्या व्यक्तीचं नाव आहे अनुज चव्हाण. अनुज चव्हाण, विक्रम गायकवाड हे दोघं दोस्त आहेत. त्याचप्रमाणे अनुज चव्हाण हा स्नेहा चव्हाण हिच्या नात्यामध्ये देखील लागतो. त्याचप्रमाणे स्नेहा चव्हाणच्या भावाचा देखील तो मित्र आहे. अनुज चव्हाण हा गर्भश्रीमंत आहे, करोडपती आहे. त्याचप्रमाणे त्याचं त्या त्याचा आणि त्याच्या परिवाराचा खडी मशीन क्रेनचा देखील बिझनेस आहे. करोडपती असणारा व्यक्ती याने स्वतःहून येऊन पोलिसांना स्टेटमेंट केली की विक्रम गायकवाडने मला काही हात उसने पैसे दिलेले होते, हे हात उसने पैसे मी त्याला परत देत नव्ह दिले नसल्यामुळे विक्रम गायकवाड हा आपल्यावरती दबाव आणत होता, आपल्याला शिवीगाळ करत होता. या कारणास्तव मी विक्रम गायकवाडची रागाच्या भरामध्ये खून हत्या केलेली आहे, अशी माहिती अनुज चव्हाण यांनी दिली. पोलिसांनी तशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद करून अनुज चव्हाण याला न्यायालयासमोर उभा केलं. न्यायालयासमोर उभा केल्याच्या नंतर न्यायालयाने सुरुवातीला पाच दिवस आणि नंतर पुन्हा पाच दिवस असं दहा दिवसाची पोलीस कस्टडी अनुज चव्हाण याला देण्यात आलेली होती. आता महत्त्वाचं म्हणजे विक्रम गायकवाड यांच्या परिवाराचं असं म्हणणं आहे की ही जी हत्या झालेली आहे ही हत्या पैशाच्या उसने पैशावरून झालेली नाही, तर विक्रम गायकवाडने जो विवाह केलेला होता या विवाहाच्या माध्यमातून केली गेलेली आहे. कारण की हत्या घडण्याच्या काही दिवसाच्या अगोदर स्नेहा चव्हाण हिच्या आईवडिलांनी गावातील तंटामुक्ती अध्यक्षांसोबत बैठक बसवलेली होती. त्याचबरोबर हत्या घडण्याच्या काही दिवसाच्या अगोदर vikram gaikwad याची पत्नी स्नेहा चव्हाण हिने तुझ्या किंवा माझ्या जीवाला धोका आहे, माझे आईवडील तुला किंवा मला समाप्त करू शकतात, तू जरा सांभाळून राहा, अशा प्रकारची माहिती विक्रम गायकवाडला त्यांच्याच शेतामध्ये दिलेली होती. ही माहिती देखील पुढे आलेली आहे. गेल्या अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील भोर या ठिकाणी विक्रम गायकवाडला न्याय मिळावा यासाठी शांततेमध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीने मोर्चा देखील आयोजित करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे आंबेडकरी समाजाच्या वतीने विक्रम गायकवाड याच्या हत्येचा तपास हा प्रेम प्रकरणातून झालेला आहे, जातीच्या अहंकारातून झालेला आहे, जातीच्या वर्चस्वातून झालेला आहे आणि ही हत्या नसून ऑनर किलिंग आहे, या दिशेने तुम्ही तपास करा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. याच प्रकरणामध्ये स्थानिक पोलिसांकडून पाहिजे तेवढं सहकार्य किंवा पाहिजे त्या दिशेने तपास न जात असल्यामुळे या संपूर्ण घटनेचा तपास तुम्ही एस आय टीच्या मार्फत करावा अशी देखील मागणी आंबेडकरी जनतेच्या वतीने आणि विक्रम गायकवाडच्या परिवाराच्या वतीने करण्यात आलेली होती. ज्या दिवशी आंदोलन होतं त्या आंदोलनाच्या आदल्याच दिवशी एस आय टीची स्थापना करण्यात आली. त्याचप्रमाणे आंदोलन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी अनुज चव्हाण याच्यावरती ॲट्रॉसिटीच्या नुसार देखील गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली होती. विक्रम गायकवाड जो की अनुसूचित जातीतील व्यक्ती असल्यामुळे ॲट्रॉसिटी कायद्याच्या नुसार जो पीडित व्यक्तीला जी मदत देण्यात येते त्या मदतीच्या नुसारच विक्रम गायकवाड यांच्या परिवाराला सुरुवातीला सव्वा साडेआठ लाख रुपयांपैकी सव्वा चार लाख रुपयांचा चेक हा विक्रम गायकवाड यांच्या परिवाराकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. विक्रम गायकवाड याच्या आयुष्याच्या शेवटच्या चार तासामध्ये नेमकं काय घडलं असा जर प्रश्न निर्माण झाला तर सुरुवातीला तो जिममध्ये गेला. जिममधून येताना त्याने चाय पिली. चाय पिल्याच्या नंतर तो पोंबुर्डेच्या दिशेने गेला. पोंबुर्डेच्या दिशेला जाऊन त्याने अनुज चव्हाणची भेट घेतली. अनुज चव्हाण आणि विक्रम गायकवाड यांच्या बातचीत झाली आणि बातचीतचं रूपांतर हाणामारी झालं आणि हाणामारीचं रूपांतर नंतर त्याने त्याचा रात्रीच्या साधारणपणे साडेआठ वाजताच त्याने खून केला आणि हा खून बहुतेक त्याच गाडीमध्ये करण्यात आला, कारण की त्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती खुनाचे डाग आढळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्या गाडीच्या दरवाजावरती देखील खुनाचे डाग आढळून आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी विक्रमची गाडी आढळून आली, ज्या ठिकाणी विक्रमची डेड बॉडी आढळून आली त्याच्याच काही अंतरावरती अनुज चव्हाण याची खडी मशीनची क्रेन देखील आढळून आलेली आहे. याच्यामुळे अनुज चव्हाण याने विक्रम गायकवाडची हत्या केली. मात्र त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या चार तासामध्ये जर अनुज चव्हाणची जर त्याने भेट घेतली नसती तर विक्रम गायकवाड याचं हत्याकांड घडलाच नसता. त्याचप्रमाणे पोलिसांनी जर vikram gaikwad याची तक्रार ऐकून योग्य ती पावलं उचलली असती तरी देखील vikram gaikwad यांची हत्या ही रोखू गेलेली असती. आणि महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणावरती काही प्रश्न निर्माण होत आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न म्हणजे ही हत्या जातीच्या वर्चस्वातून झालेली आहे, जातीच्या अहंकारातून झालेली आहे. दुसरं म्हणजे vikram gaikwad जो अंगापिंडाने मजबूत होता, बॉडी बिल्डर करणारा मुलगा होता, या व्यक्तीची हत्या एक व्यक्ती करू शकतो का? तिसरं म्हणजे vikram gaikwad याला त्याच्या पत्नीने सांगितलेलं होतं की आपले आईवडील एक तर तुला किंवा मला संपवू शकतात, त्यामुळे तू सावध राहा. त्याचप्रमाणे विक्रमच्या गा गायकवाडच्या मित्रांनी देखील विक्रम गायकवाडला आगाह केलेलं होतं की स्नेहा चव्हाण हिचा जो चुलत भाऊ आहे, हा चुलत भाऊ शहरामधून काही मुलं घेऊन तुला मारणार आहे, त्याच्यामुळे तू सावध राहा. अशी दोन ते तीन वेळा त्याला ही माहिती अगोदरच मिळालेली मिळालेली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे सरते शेवटी vikram gaikwad याची हत्या ही ऑनर किलिंग आहे, जातीच्या वर्चस्वातून झालेली आहे. जातीच्या कारणामुळे, लग्नाच्या कारणामुळेच vikram gaikwad याची ही हत्या घडवून आणण्यात आलेली आहे.